जय श्रीकृष्ण. आज बनवायची आहे पुरणपोळी आणि कोणताही सण आला की आपल्याला पुरण बनवायचं म्हटलं की वाटायचं टेन्शन. तर इथे आपल्याला न वाटता पुरण बनवायचं आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी हरभऱ्याची, एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून थोडीशी किंचितशी हळद टाकून त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या. हळदीने काय होतं, पुरणाला कलर छान येतो. आता कोकणातली पुरणपोळी आणि आपल्या विदर्भातली पुरणपोळी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कोकणातली पुरणपोळी करत असताना सपाट वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि कलर येण्यासाठी आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचा सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे आणि वरतून तेल लावून त्याला आपलं पुरण पूर्ण होईपर्यंत झाकून ठेवायचं. म्हणजे काय होतं, तोपर्यंत आपला डो आहे तो पूर्ण तयार होतो. आता मी याला वरतून तेल लावलेलं आहे आणि झाकून ठेवणार आहे. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर काय करायचं, आपलं जी विदर्भातली पुरणपोळी करत असताना त्यासाठी फक्त आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं चवीला आणि पाणी टाकून त्याचा पण छान असा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आणि वरतून तेल लावून त्याला पण झाकून ठेवायचं. म्हणजे पुरण पूर्ण तयार होईपर्यंत हे डो छान असे सॉफ्ट होतात. पुरणाची पोळी आपली बिलकुल फाटत नाही. मग आता याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही डाळ पूर्ण शिजलेली आहे. नंतर एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं. तुपानं काय होतं, आपलं पुरण जे आहे ते एकदम पेढ्यासारखं मऊसूत बनतं. नंतर पूर्ण हरभऱ्याची डाळ त्या कढईमध्ये टाकून द्यायची आणि याच्या हरभऱ्याचं जे आहे ते खालचं जे पाणी असतं ते आपल्या सारासाठी किंवा आमटी करण्यासाठी आपण वापरू शकतो. आता पूर्ण डाळ त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण आता गुळाचं पुरण बनवत आहे. तर मी इथे 2 वाट्या गुळ पावडर टाकलेली आहे आणि जायफळ आहे ते जायफळ छान खिसून घेतलेलं आहे, ते पण पुरणामध्ये टाकलं. आणि विलायची मी काय केलं, थोडीशी साखर टाकून क्रश करून घेतली, कारण मग विलायची पावडर नसली तर तुम्ही अशी करू शकता. नंतर ती विलायची पावडर टाकली आणि छान त्याला प्रेस करून एकदा शिजवून घेतला. आता काय करायचं, तोपर्यंत शिजवायचं जोपर्यंत त्यातला गूळ पूर्ण विरघळत नाही. आता इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे, पुरण असं सुटसुटीत झालेलं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला थोड्याशा गाठी अशा वाटल्या तर मिक्सरमध्ये थोडंसं पुरण एकदा फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवत असताना पूर्ण पुरण बघू शकता तुम्ही किती छान होतं. तुम्ही बघू शकता पुरण मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर बी किती सॉफ्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची डाळ राहिलेली नाही आहे. आता पुरणाच्या चाळणीतून काढलं तरी असंच होणार आहे. तर मग झटपट पुरण जर बनवायचं असलं तर असंही तुम्ही बनवू शकता. फक्त मिक्सरमध्ये काय करायचं, जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवतो, एकदा फिरवल्यानंतर खालचं पुरण वरी करायचं आणि वरचा भाग परत खाली करायचा. म्हणजे काय होतं, जे आपण छोट्या छोट्या जर काही गाठी असल्या तर त्या पूर्ण स्मॅश होतात. आता मी पूर्ण पुरण मिक्सरमधून काढून घेतलं, बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालं.
आता हे थंड व्हायला ठेवायचं. जेव्हा थंड झाले तेव्हा आपली कोकणातली पुरणपोळी करण्यासाठी मैद्याचा जो आपण डो बनवला होता त्याची एक लाटी घ्यायची आणि ती तेलाच्या वाटीमध्ये 5 मिनिटं ठेवायची आणि नंतर मी दाखवल्याप्रमाणे असा गोल करून घ्यायचा त्याचा आणि पुरणाचा त्याच्यामध्ये भरून द्यायचा. आता तुम्ही पहा मी कशा पद्धतीने ती पुरणपोळी बनवत आहे. अशा पद्धतीने त्याला गोल गोल करून घ्यायचं. आता या पुरणपोळीला जे आहे तेल भरपूर लागतं, कारण आपल्याला ही पुरणपोळी लाटायची नाही, फक्त हाताच्या मदतीने ही पुरणपोळी बनवायची आहे. आता कोलपाटाला थोडंसं तेल लावून आपली पुरणपोळी जी आहे ती छान अशी प्रेस करत घ्यायची. आम्ही ही पुरणपोळी कोकणामध्ये बघितली होती, जेव्हा आम्ही फिरायला गेलतो तेव्हा कोकणामध्ये ते लोक अशाच पद्धतीने पुरणपोळी तिथे बनवत होते. आता अशा पद्धतीने ती पूर्ण गोल हाताच्या साहाय्याने बनवायची. पहा तुम्ही किती छान गोल बनली पुरणपोळी. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगत जा. आता एक नॉनस्टिकी पॅन घ्यायचा आणि त्यावर आपली पुरणपोळी टाकून द्यायची. तुम्हाला आवडत असेल तुम्ही याला वरतून तूपसुद्धा लावू शकता. पुरणपोळी कधीही पटापट पलटायची, म्हणजे जेणेकरून ती कडक होत नसते, सॉफ्ट होते. हाताच्या साहाय्याने पोळी छान अशी गोल गोल फिरवून घ्यायची, जेणेकरून आपली पोळी छान फुगते. दोन्ही साईडनं पोळी भाजून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली जी विदर्भातली पुरणपोळी करत असताना आहे ती त्याची एक लाटी घ्यायची आणि त्याला छान असं गोल गोल बनवून घ्यायचं. यानं काय होतं, पुरण आपल्या सगळ्या पोळीला लागत असतं. आता पुरण घ्यायचं आणि पुरण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि त्याला प्रेस करायचं आणि थोडंसं पीठ घेऊन ही पोळी आपली आपल्या बेलण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायची गोल गोल फिरवून. बघू शकता तुम्ही इथे पण पुरणपोळी तयार झाली. आता याला छान वरतून तूप किंवा तेल लावा आणि भाजून घ्या. वरतून परत त्याला तेल लावायचं. मला तर हीच पोळी आवडते, तुम्हाला कोणती पोळी आवडते ते कमेंट करून मला नक्की सांगा. बघा पोळी किती छान टम्म फुगलेली आहे. आता ही आपली कोकणातली पुरणपोळी आहे. मैदा हा फक्त पोटासाठी चांगला नसतो, म्हणून आपण मैद्याचा वापर कमी प्रमाणात करतो. ते लोक मैदा किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरतात. तांदळाच्या पिठाने सुद्धा अशीच पुरणाची पोळी होते. छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या दोन्ही पोळ्या. आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता दोन्ही प्रकारच्या पोळ्या छान फुगलेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही कशा करता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि वरतून छान असं तूप लावायचं. दोन्ही पोळ्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही पहा, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. बघा, आता याच्यामध्ये मी भरपूर असं पुरण भरलेलं आहे, कारण आमच्या घरच्यांना सगळ्यांना जास्त पुरण भरलेलीच पोळी आवडते. आणि सर्व करा.